अनेकांनी प्रयत्न केले, आरोप झाले, पण मुंडे भावंडांना हलक्यात घेण्याची चूक कोणीच केली नाहीये. भाजपने कदाचित ती केली होती, पण रिझल्ट सगळ्यांच्या समोर आहे. लोकसभेला पराभव होऊन देखील विधान परिषदेतून pankaja munde यांना चक्क कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आले. एकाच घरात, एकाच कुटुंबात, एकाच मतदारसंघात दोन कॅबिनेट मंत्री झालेले पाहायला मिळाले. बीडच्या इतिहासातील ही तशी पहिलीच घटना. यावरून महाराष्ट्रातील काही प्रमुख घराण्यांपैकी आजही आपला दरारा कायम ठेवण्यात जे कोणी यशस्वी झाले असेल तर त्यात मुंडे कुटुंबाचं नाव अग्रक्रमाने घ्यावं लागतं. पण भल्या भल्यांचं राजकारण गपगार करणारं भाजप सुद्धा मुंडेंना हलक्यात घेण्याची रिस्क का घेत नाहीये? एकाच घरात दोन कॅबिनेटच्या खुर्च्या दिल्यावर आपल्यावर आरोप होणार हे माहिती असूनही फडणवीसांनी आणि अजितदादा यांनी हे पाऊल का उचललं? मुंडे हे नाव राज्याच्या राजकारणात आजही आपला दबदबा कसा ठेवून आहे त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. नाही नाही म्हणता म्हणता काल महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला. तिन्ही पक्षातील प्रमुख नेत्यांनी मंत्रिपदाच्या शपथा घेतल्या. अनेक विद्यमान आणि मातब्बर नेत्यांना मंत्रिपदापासून डावलण्याचं धाडस महायुती सरकारनं दाखवलं. पण मुंडेंच्या बाबतीत मात्र कुणाचंच काहीच चाललं नाही. dhananjay munde यांना राष्ट्रवादीकडून तर pankaja munde यांना भाजपने चक्क विधान परिषदेतून कॅबिनेट मंत्रिपद दिले. यावरून मुंडे या नावाला आजही भाजप दबकून आहे असा मेसेज लोकांच्यात गेला नसेल तर नवलच. त्यात मुंडे बहीण भाऊ एकत्र आल्यापासून मुंडे हा ब्रँड राजकारणात आणखीनच तिखट झालाय. पण आज आपण चर्चा करणार आहोत ती मुंडेंना हलक्यात घेण्याची चूक आजही राजकारणी का करत नाहीत याची. मुंडेंना आजही हलक्यात घेतलं जात नाही त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मराठवाड्यावर असणारी पकड. होय, बीड जिल्हा असो किंवा त्याला लागून असणाऱ्या भागात आजही मुंडे फॅक्टर काम करतो. अनेक मतदारसंघात तर मुंडेंचा हात डोक्यावर असल्याशिवाय आमदार होता येत नाही ही वस्तुस्थिती आहे. म्हणूनच पंकजाताईंच्या दसरा मेळाव्याला आजही जिल्ह्यातून आणि जिल्ह्याबाहेरील प्रमुख आमदार न चुकता उपस्थिती लावतात. खरं तर गोपीनाथ मुंडे यांना मानणारा हा सर्व जनसमुदाय. गोपीनाथ मुंडे सांगतील ती आपली राजकीय दिशा अशी जणू यांची काळ्या दगडावरची पांढरी रेघ बनून गेली आहे. म्हणूनच गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर देखील pankaja munde यांच्या पाठीशी मराठवाड्यातील प्रत्येक कार्यकर्ता आजही तितक्याच चिवटपणे काम करताना पाहायला मिळतो. परभणी, गंगाखेड, वसमत, कळमनुरी, नांदेडमधील मुखेड, देगलूर, लातूरमधील उदगीर, अहमदपूर, धाराशिवमधील परांडा, औरंगाबादमधील पैठण, फुलंब्री आणि जालना जिल्ह्यातील बहुतांश मतदारसंघात मुंडे समर्थक गट आजही सक्रिय असलेला पाहायला मिळतोय. अर्थातच हा मोठा जनाधार भाजपला आणि राष्ट्रवादीलाही आपल्या हातातून जाऊ द्यायचा नाहीये. मुंडे नावाचा ब्रँड आजही एकहाती चालतो. त्यामागचं दुसरं कारण म्हणजे बंजारा, माळी, धनगर केंद्रित ओबीसी बहुल राजकारण. गोपीनाथ मुंडे यांना महाराष्ट्रातील सर्वात मोठा ओबीसी चेहरा म्हणून ओळखलं जायचं. राजकारणातील गाजलेला माधव म्हणजेच माळी, धनगर, वंजारी या जात समूहांना एकत्रित करून राजकारण करण्याची कला ही फक्त गोपीनाथ मुंडे यांना जमली आहे. त्यामुळेच महाराष्ट्रातील आजही बहुतांश ओबीसी बहुल मतदारसंघात मुंडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. खरं तर महाराष्ट्रात आणखी आक्रमक ओबीसी चेहरे पाहायला मिळतात, मात्र आक्रमक असले तरी त्यांच्या पाठीशी म्हणावा असा जनाधार नाहीये. दुसऱ्या बाजूला dhananjay munde आणि pankaja munde हे दोन्ही आक्रमक तर आहेतच, पण सोबतच राज्यातील बऱ्याच मोठ्या बेल्टवर त्यांच्या ओबीसी केंद्रित राजकारणाचा प्रभाव देखील आहे. म्हणूनच ओबीसी वोट बँक भाजपला सुरक्षित ठेवायची असेल तर आजही मुंडेंशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताच पर्याय उरत नाहीये. मुंडेंना राजकारणात आजही हलक्यात घेतलं जात नाही. त्याचं तिसरं कारण म्हणजे बहुजन आणि मराठवाड्याची लिडरशिप. खरं तर मुंडे घराणं हे केवळ ओबीसी समाजासाठीच नाही तर मराठवाड्यातील मराठा समाजासाठी प्रमुख आहेत. मेघना बोर्डीकर, मोनिका राजळे यांच्यासारख्या मराठा आमदार आजही मुंडे यांच्या पाठिंब्यावर निवडून येत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक महत्त्वपूर्ण मराठा समाजातील नेते आजही मुंडेंशी सलोख्याचे संबंध ठेवून आहेत. pankaja munde यांना मानणारा मोठा जनसमुदाय या भागात असल्यामुळे विधान परिषदेतल्या सदस्याला कॅबिनेट मंत्री बनवण्याची रिस्क म्हणूनच भाजप सारखा मोठा पक्ष देखील घेतो. अजित पवार गटाकडे देखील ओबीसी सक्षम चेहरा मंत्रिमंडळात नाहीये. छगन भुजबळ यांना वयोमानानुसार डावलण्यात आल्यानंतर dhananjay munde यांना मंत्रिमंडळावर घेणं क्रमप्राप्त होतं. यासोबतच मराठवाड्यातून ओबीसी समाजातून अजितदादा गटाला नेतृत्व हवं होतं, ते dhananjay munde यांना मंत्रीपद देऊन पूर्ण झालं. थोडक्यात या सगळ्याचे नीट राजकीय उकल केल्यानंतर आपल्याला समजून येतं की ओबीसी समाजाचा पाठिंबा, मराठवाड्यावर असणारा राजकीय वचक, मुंडेंचं नेतृत्व मान्य करणारा समाज, हे सगळं मुंडे बहीण भाऊ यांच्याकडे असल्यानं सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात घराणेशाहीचा शिक्का पडूनही आजही त्यांना तितकंच सिरियसली घेतलं जातंय. म्हणूनच आज आपण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एकाच कुटुंबातील दोन नेत्यांना कॅबिनेट मंत्री म्हणून पाहू शकतोय. बाकी तुम्हाला काय वाटतंय? महायुती सरकारनं मुंडे भावंडांची मंत्रिमंडळावर वर्णी लावण्याचा घेतलेला निर्णय आपल्याला पटतो का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.